हाय मित्रांनो, आपल्या गायांखाली स्वच्छता बघा. स्वच्छता असन तर गायला मस्टडी अजिबात होत नाही. कशा गाया निवांत बसल्यात रोज करीत, मस्टडी बिस्टडी काय होणार नाही. गोठ्यातली बी स्वच्छता बघा. आत जून आपलं कुंड्यावरच चाललंय, पण आपल्याला आता गव्हाण बांधायची, आपल्याला शेड अपुरं पडतंय, शेड वाढवायचंय. स्वच्छता बघा, आहे का? अशी स्वच्छता असेल ना तर मस्तडी मस्टडी बिस्टडी काय होत नाही आपल्याला. बघा इकडे बी गाय आहेत आणि पाठीमागं बी गा शेडमध्ये गाया बसत नाही, सावली पुरत नाही, त्याच्यामुळे बघा पाठीमागं बी गाय आहेत आपल्याला. बघा, पाठीमागं बी दोन गाया बांधल्यात. इथं कुटी मशीन आहे. आणि हो का ही इथून अजून एक दहा ते पंधरा फूट शेड वाढवायचे आपल्याला इथं. कोंबड्या बी बघा कशा निवांत बसल्यात. आणि इथं आहे ना, इथं असं त्या पडलेल्या नारळाच्या झाडापासून बघा या पोलपोत असा आपल्याला गोल येड्यावर ह्या आंब्यापासून असा मुक्त गोठा करायचा आहे. बघा इथून ह्या पोलपोत असा चारी कोपत मुक्त गोठा आणि गव्हाण बांधली की कामच झालं आपलं. खत खतसुद्धा बघा किती सुटसुटीत होतं आहे.